बोलण्यासाठी Vidya Chavan आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. विद्याताई, आपण पाहतोय धनंजय मुंडेंचा राजीनामा आता मागितलेला आहे. Devendra Fadnavis आंनी आग्रहीपणे तसे आदेश दिलेले आहेत. कसं आपण पाहता?
नक्कीच त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण हा राजीनामा मागच्या अधिवेशनाच्या पूर्वीच व्हायला पाहिजे होता. जवळजवळ 3 महिने त्या खुनाला होऊन गेले, हा चौथा महिना सुरू आहे आणि गावकरी, त्यांचे नातेवाईक, त्यांचा मुलगा, मुलगी, आई, बायको, सगळा परिवारच तिथे उपोषणाला बसलेला आहे. त्यांच्या भावाचे अथक प्रयत्न आहेत. जरांगे पाटील स्वतः त्याच्यामध्ये उतरले. अनेक आमदार आणि खासदारांच्या मागण्या आहेत आणि संपूर्ण Beed शहरामध्ये जी दहशत आहे, जी गुन्हेगारी आहे, जी गुंड प्रवृत्ती आहे, त्याला <coughs> धनंजय मुंडेंचा आशीर्वाद असल्याशिवाय ते होऊ शकत नाही. अगदी गोपीनाथ मुंडेंपासून नंतर ते अजितदादांबरोबर असताना सुद्धा त्यांची जी दादागिरी आणि गुन्हेगारी प्रवृत्ती आहे, जवळजवळ 1300 लायसन्स रिव्हॉल्व्हरचे तिकडे दिले गेलेले आहेत. कसे दिले गेले आहेत याची सगळी चौकशी गृह खात्याने केली पाहिजे आणि मुख्यमंत्री म्हणून निश्चितच त्यांची जबाबदारी आहे. मागे सुद्धा सुप्रियाताई सुळे तिथे जाऊन आल्या, तिथे आपण बघितलं त्यांच्या परिवाराचे संबंध होत असलेली त्यांचं दुःख बघून सुद्धा आपल्याला काळजात कसं तरी होत होतं.
अगदी
आणि कालचे ते फोटो व्हायरल झाले त्याच्यातनं तर संपूर्ण Maharashtra मध्ये एक संताप आहे की एवढे गुन्हेगारी प्रवृत्ती, इतकी क्रूरता त्या लोकांमध्ये, तरी अजून राजीनामा का घेतला जात नाहीये?
अगदी
आणि आज ते राजीनामा देणार असतील तर निश्चितच आता त्या तपासामध्ये जास्ती इंटरफिअरन्स होणार नाही असं वाटतंय.
अगदी अगदी धन्यवाद विद्याताई दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.
Zee 24 Taas.